महिला व मुलींच्या मूलभूत अधिकारासाठीचा संघर्ष अजूनही संपलेला नाही. ग्रामीण भागात सत्तेतील मुख्य पदांवर महिला असल्या तरी अधिकार मात्र पती किंवा तिच्या घरातील पुरुषच वापरत असल्याचे दिसून येते. अशात राज्याच्या शेवटच्या टोकावर आणि छत्तीसगड सीमेवर नव्याने स्थापन झालेल्या गर्देवाडा पोलीस मदत केंद्राने महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त येथील महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण राज्याला एक आदर्श घालून दिला आहे. जिल्हा मुख्यालयापासून जवळपास दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावर व छत्तीसगड राज्याच्या सीमेवर नक्षल्यांची दहशत मोडून काढून अबुजमाडच्या प्रवेशद्वार बंद करण्यासाठी एटापल्ली तालुक्यातील गर्देवाडा येथे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी येथे पोलीस मदत केंद्राची स्थापना केली. एक हजार पाचशे जवानांचा फौजफाटा लावून एकाच दिवसात पोलीस मदत केंद्राची उभारणी करण्यात आली होती. महाराष्ट्र दिनानिमित्त पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या उत्साहात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भागात स्वतंत्र पोलीस मदत केंद्राचा प्रभार सांभाळणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पुट्टेवार यांच्या हस्ते येथील ध्वजारोहण संपन्न झाला.
राष्ट्रीय दल की सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारतीय कम्युनिस्ट पार्टी माओवादी यांच्या केंद्रीय कमिटीकडून महाराष्ट्र दिनानिमित्त काळे झेंडे फडकवून महाराष्ट्र दिनाला विरोध करण्याचे आवाहन केले होते. तरीही गडचिरोली पोलिसांनी नक्षलांच्या आवाहनाला न जुमानता नक्षलांचा बालेकिल्ला असलेला गर्देवाडा पोलीस मदत केंद्र येथे एक मे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा केला.